नारळी पौर्णिमा असो किंवा रक्षाबंधन, गौरी गणपतीसाठी सुद्धा आपण ओल्या नारळाच्या करंज्या यात हमखास तयार करतो, कारण घरामध्ये सगळ्यांनाच त्या आवडतात. पण बऱ्याचदा काय होतं तर ओल्या नारळाच्या करंज्या बऱ्याच तेलकट होतात किंवा त्या मऊ पडतात. तेलकट होऊ नये तसेच मऊ पडू नये अशा या इतक्या मस्त खुसखुशीत तयार होणाऱ्या ओल्या नारळाच्या करंज्या बनवण्याची साधी, सोपी आणि अचूक पद्धत आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम आपण करंजीच्या आवरणाचं पीठ मळून घेऊया. त्याकरता इथे मी एक वाटी मैदा घेतलेला आहे आणि एक वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. समप्रमाण घेतल्यामुळेच आपल्या करंज्या अजिबात तेलकट होत नाहीत, तसेच खुसखुशीत सुद्धा होतात. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि हे कोरडे जिन्नस एकदा चांगले मिसळून घ्यायचं. आपलं हे बघा एक वाटी रवा आणि एक वाटी मैदा असं 2 वाट्या हे प्रमाण आहे. या प्रमाणासाठी बरोबर आपल्याला 3 टेबलस्पून इतकं साजूक तुपाचं यामध्ये मोहन घालायचं आहे. म्हणूनच मी इथे कडलं घेतलेलं आहे आणि या कडल्यामध्ये वितळवलेलं हे साजूक तूप 3 टेबलस्पून इतकं घेतलेलं आहे. घट्ट जर साजूक तूप घेणार असाल तर 2 टेबलस्पून इतकंच घ्यायचं, नाहीतर मोहन जर जास्त झालं तर करंजा तेलकट होण्याची शक्यता असते. असं हे उकळवलेलं कडकडीत तुपाचं मोहन आपल्याला या पिठावर असं घालून मग हे चमच्याने असं मिसळून घ्यायचं आणि हे हाताने असं चोळून चोळून सगळीकडे पिठाला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आणि मग ही अशी मूठ वळून पाहायची. जर मूठ अगदी व्यवस्थित अशी वळत असेल तर आपलं हे मोहन बरोबर झालं आहे असं समजावं. आणि मग थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि आपल्याला साधारण नेहमी आपण चपातीची जशी कणिक भिजवतो तशीच कणिक इथे भिजवून घ्यायची आहे. कारण जर आपण फार घट्ट भिजवली ना तर पीठ अगदीच घट्ट होईल, कारण यामध्ये रवा आहे. त्यामुळे नेहमीची जशी कणिक भिजवतो तशीच ही कणिक मी भिजवून घेतली आणि झाकण ठेवून आपण साधारण तासभर तरी ही कणिक बाजूला ठेवून देऊया. तोवर इथे आपण करंजीचं सारण तयार करतोय. त्यासाठी मी 1 टेबलस्पून इतकं साजूक तूप घेतलं, त्यामध्ये 1 चमचा इतकी खसखस घालायची आहे. खसखसीमुळे ना छान खमंगपणा आपल्या आतल्या सारणाला येतो. खसखस थोडीशी परतून घेतली. त्यानंतर कोकणातला आपला मेवा म्हणजे काजूगर आणि हे काजूगर थोडेसे मी असे तुकडे काजूचे घातलेले आहेत. जर तुम्हाला दुसरे ड्रायफ्रुट्स आवडत असतील तर ते वापरले तरीही चालेल, पण ओल्या नारळाची करंजी हा तर प्रामुख्याने कोकणातील पदार्थ आहे, म्हणूनच मी फक्त काजूचे तुकडे वापरले आणि 2 वाट्या ओल्या नारळाचा चव इथे घातलेला आहे. आता आपण सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची चूक करतो ती म्हणजे या सारणामध्ये लगेच आता आपण गूळ घालतो. पण असं केल्यामुळे काय होतं तर या खोबऱ्यामध्ये ओलसरपणा शिल्लक राहतो आणि हेच कारण आपलं ओल्या नारळाची करंजी मऊ पडण्यासाठी पुरेसं होतं.
म्हणूनच सगळ्यात पहिले आपल्याला हे चांगलं असं कोरडं होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्यामधलं ओलसरपणा सगळा कमी झाला पाहिजे, म्हणून मंद आचेवरती हे असं चांगलं परतून घेणं मात्र गरजेचं आहे. आधीच जर आपण गूळ घातला आणि मग नंतर हे मिश्रण जर का परतत राहिलो ना तर ते मिश्रण अतिशय कडक तयार होतं, मऊ राहत नाही. म्हणून आधी काय करायचं तर हे असं चांगलं कोरडं होईपर्यंत परतून घेतलं की मगच यामध्ये एक वाटी इतका गूळ घालायचा आहे. जर तुम्हाला अर्धी साखर अर्ध गूळ असं वापरायचं असेल तरीही चालेल. आता हा गूळ चांगला यामध्ये असा विरघळेपर्यंत परतून घ्यायचा आहे. जसजसा यामध्ये गूळ विरघळत जातो ना तस तसं हे मिश्रण थोडंसं ओलसर वाटायला लागतं. तर हे बघा, असं थोडंसं आता ओलसर दिसत आहे, सगळा गूळ यामध्ये विरघळला आहे. हे असं थोडंसं यामध्ये जे पाणी आहे गुळाचं ते सगळं आटलं पाहिजे, म्हणून हे असं परतत राहायचं. जर आपण खोबऱ्यामधलं ओलसरपणा आधीच जर परतून घेतला नसताना तर हे मिश्रण आणखीन ओलसर झालं असतं आणि मग आपण जितकं जास्त परतत जातो तेवढं मिश्रण हे कडक तयार होतं. म्हणून हे असं बघा, आता यामधलं पाणी सगळं कमी झालंय तोवर हे असं परतून घेतलं. हे आपलं आता सारण बनवून तयार झालेलं आहे. आता काय करायचं, याला छान अशी खव्यासारखी टेस्ट यावी म्हणून यामध्ये मी अर्धी वाटी इतकं हे मिल्क पावडर घातलेली आहे. मिल्क पावडर घालणं पूर्णपणे ऐच्छिक आहे, नाही घातलं तरी काहीच हरकत नाही. आणि हे आता चांगलं असं मस्त परतून घ्यायचं आहे, म्हणजे मिल्क पावडर आणि हे आपलं जे सारण आहे ते चांगलं एकजीव होईल. बघा, मस्त असं आपलं हे सारण बनवून तयार झालेलं आहे. अगदी कोरडं तयार झालेलं आहे, पण ते कडक झालेलं नाहीये. आता सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये थोडंसं जायफळ किसून घालायचंय, कारण आपण यामध्ये गूळ घातलेला आहे. असं ना व्यवस्थित हे सारण कोरडं तयार होईपर्यंत परतून घ्यायचं आहे, म्हणजे आपली ओल्या नारळाची करंजी छान खुसखुशीत होते आणि अजिबात मऊ पडत नाही. आता हे सारण कढईमधून काढून ठेवायचं आणि एखाद्या भांड्यामध्ये काढून थंड होण्याची वाट पाहायची. इथे आपलं साधारण कणिक भिजवून 1 तास झालेला आहे. कणिक छान अशी भिजली आहे, रवा सुद्धा व्यवस्थित यामध्ये फुलला आहे. आता काय करायचं तर चांगली 2 ते 3 मिनिटं ही कणिक मस्त अशी मळून घ्यायची आहे, कारण यामधला जो रवा फुललेला आहे तो सुद्धा अगदी छान असा मऊसूत झाला पाहिजे. जेवढं आपण हे चांगलं मळून घेऊ ना तेवढी आपल्या करंज्या छान अशा खुसखुशीत तयार होतात. किंवा मग जर मी असं दाखवते असे या पद्धतीने छोटे छोटे तुकडे केले आणि मिक्सरला जरी तुम्ही पल्स मोडवर फिरवले ना तरी सुद्धा हे छान असं मऊसूत आपल्याला पिठाचा गोळा मिळतो. पण मी आता हे हाताने चांगलं असं एक 3-4 मिनिटं मळून घेतलं. त्यानंतर असे छोटे छोटे आपल्याला पुऱ्या करायच्या आहेत, त्याकरता हे छोटे गोळे असे तयार करून घ्यायचे. बरेच जण साटा लावून सुद्धा करतात, पण तशा जरी नाही केल्या ना तरी सुद्धा अगदी खुसखुशीत या करंज्या होतात. अगदी खात्रीने तुम्हाला सांगतेय, नक्की तुम्ही या पद्धतीने करून पहा. कारण आपण पिठाचं जे प्रमाण घेतलं ना ते रवा आणि मैदा समप्रमाणात घेतले असल्यामुळे वरचं आवरण अतिशय खुसखुशीत तयार होतं. आता या अशा मी लाट्या तयार करून घेतल्या आहेत.
आणि आता ही आपल्याला लाटून घ्यायची आहे. फार जाड नाही किंवा फार पातळ नाही अशा ही आपल्याला पुऱ्या तयार करून घ्यायच्या आहेत. बघा, सहज या पुऱ्या आपल्याला लाटता येत आहेत, कारण आपलं तुपाचं मोहन सुद्धा अगदी अचूक प्रमाणात झालं होतं. बघा, या आकारात मी अशी साधारण लाटून घेतलेली आहे. याच पद्धतीने एक 4-5 तरी पुऱ्या आपण अशा तयार करून घ्यायच्या, म्हणजे भराभर करंज्या आपल्याला तयार करता येतात. इथे मी 4-5 पुऱ्या तयार करून घेतल्या. त्यानंतर आता करंज्या भरायला सुरुवात करणार आहे. थोडंसं हे पुरणाचं सारण याच्यामध्ये ठेवलं आणि कडेने असं पाणी लावून घेतलं, म्हणजे व्यवस्थित कडा चिकटल्या जातात, तेलामध्ये गेल्यानंतर त्या सुटत नाहीत. आता हे असं चांगलं व्यवस्थित सगळ्या बाजूने दाबून घ्यायचं आणि मग आपली जी कातण असते त्या कातणीने हे असं साईडच्या कडा कापून घ्यायच्या, म्हणजे छान अशी नक्षी येते. जर तुम्हाला अशा करायच्या नसतील तर आणखीन दुसरी पद्धत सुद्धा मी तुम्हाला दाखवते. ही आपली साधी सोपी पारंपरिक पद्धत झालेली आहे, ही आपण काढून ठेवूयात. त्यानंतर दुसरी पद्धत म्हणजे नेहमी जशी आपण करंजी भरतो ना त्याच पद्धतीने करंजी भरून घ्यायची. कडा व्यवस्थित बंद व्हाव्या म्हणून हे असं कडेने पाणी लावून घेतलं. व्यवस्थित कडा अशा दाबून घ्यायच्या आणि मग जर तुमच्याकडे कातण नसेल तर मग मात्र हे आपलं जो काटा चमचा असतो किंवा याला फोर्क म्हणतात त्याच्याने ही अशी नक्षी काढून घ्यायची. बघा, म्हणजे अगदी साच्यातून काढल्यासारख्या या आपल्या करंज्या तयार होतात आणि त्याचे काठही अगदी छान व्यवस्थित बंद होतात. आता ही आपली दुसऱ्या पद्धतीची करंजी तयार करून झालेली आहे. आणखीन तिसरा प्रकार म्हणजे काय, तर ज्यांच्याकडे साचा असेल त्यांनी या साच्यामध्ये सुद्धा अशा करंज्या बनवल्या तरीही चालतील. साच्यावरती ही आपली लाटलेली पुरी ठेवायची, कडांना हे असं पाणी लावून घ्यायचं, त्यानंतर मध्यभागी हे असं सारण ठेवायचं आणि मग हा साचा असा बंद करून घ्यायचा. व्यवस्थित घट्ट दाबायचं, जास्तीचं आलेलं पीठ काढून टाकायचं आणि बघा ही आपली मस्त अशी करंजी बनवून तयार झालेली आहे. आता या करंज्या मस्त गरम तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत. मी मोठा ते मध्यम आचेवर छान तेल गरम करून घेतलं. करंज्या तेलामध्ये सोडल्या की लगेच गॅस अगदी लहान करायचा आणि मंद आचेवरती मस्त अशा तांबूस रंग येईपर्यंत या करंज्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. अधेमध्ये हे असं अलटीपलटी करत राहायचं आहे. तसेच दोन्ही बाजूने हे असं छान गरम त्याला तेल लागावं याकरता झाऱ्याने असं तेल उडवत राहायचं, म्हणजे सगळ्या बाजूने एकसारखा रंग येतो. आता बघा, अगदी मस्त असा तांबूस रंग आलेला आहे. या करंज्या आपण काढून ठेवल्यानंतर आणखीन थोडासा गडद रंग याला येतो, त्यामुळे इतका छान असा रंग आला की मग या करंज्या तेलातून व्यवस्थित सगळं तेल निथळून काढून घ्यायचे आहे. याच पद्धतीने आता आपण दुसरी बॅच सुद्धा तळून घेऊयात. दुसरी बॅच तळताना सुद्धा आपल्याला गॅसची आच अगदीच लहानच ठेवायची आहे आणि मंद आचेवरती या करंज्या छान अशा तांबूस रंग येईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. मोठा गॅस अजिबात करायचा नाही, नाहीतर करंज्या मऊ पडण्याची शक्यता असते. दुसरा बॅच सुद्धा आपली तळून झालेली आहे. बघा काय मस्त असा रंग आलेला आहे आणि छान अशा खुसखुशीत करंज्या दिसत आहेत. या आपल्या सगळ्या करंज्या आता तयार झालेल्या आहेत. अजिबात बघा तेलकट झाली नाहीये. पूर्णतः थंड होऊन बराच वेळ झाला तरी सुद्धा इतक्या छान मस्त खुसखुशीत आपल्या या करंज्या राहिलेल्या आहेत. तुम्ही सुद्धा या नारळी पौर्णिमेला किंवा गौराईसाठी अशा या करंज्या नक्की तयार करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जरूर शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.